आम्ही गेलो होतो गावाला. आमचं गाव आहे नगरकडे उक्कडगाव म्हणून आहे, त्या गावात राहतो आम्ही. अंश बघा, हे घरासमोरचं अंगण आहे. अंशने तिथं केला होता चिखल मातीचा आणि खेळत होता. खेळता खेळता कपडे काढले, अंगाला चोळत बसला. हे बघा, मी हळूच व्हिडिओ काढला. बघत होता माझ्याकडे, कोणच काय बोलत नव्हतं त्यांना, त्यांचं त्यांचं दोघांचं चालू होतं. सगळे होतो आम्ही घरातले. स्वराने पण चिखल घेतला. आता बघा माझ्याकडे बघते, मी व्हिडिओ काढत होते तर बघत होती माझ्याकडे. घाबरती कशाची, दोघं खेळत होते चांगले. हे बघा कशी मारतीये अंशला स्वरा. माती पण लावती, वाघ खाली म्हणून मारत होती त्याला, माती लावायची होती तिला. तो कसा घासतोय खरा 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 मातीनं. आता गेली, ट्रॅक्टर आलता तिकडे, घाबरती ना ट्रॅक्टरला, तिकडे पळाली होती, इकडे पळाली ट्रॅक्टर आला म्हणून. आणि ट्रॅक्टर गेला की परत लगेच गेली तिकडे. त्याला पाणी घेतलं, पाणी घेतलं ना आता आंघोळ घालते चांगल्या पाण्यानं, बास म्हणते आता. अंश कशीच ऐकत होता, चालूच होतं त्याचं अंग चोळायचं. मग आता ना बास करायला लावलो होतो, खूप ऊन पण होतं. असेच स्वरा आणि अंशचे व्हिडिओ पहा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.